सातारा जिल्ह्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद वाढवण्यासाठी जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटलांचा झंजावाद सुरू पक्ष कार्यालयात नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करून मनसैनिकांना दिले पाठबळ पाहुयात सविस्तर बातमी गाव दिदे शाखा काढून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद वाढवणार असून सर्वसामान्य लोकांसाठी विकासात्मक कार्यक्रम राबवणार असल्याचं मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी सांगितलं यावेळी गोंदवल्यातील पक्ष कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात धैर्यशील पाटील यांच्या हस्ते फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं यावेळी मनसे फलटण तालुका अध्यक्षपदी किसनराव काशीद यांची नियुक्ती करण्यात आली यावेळी उपजिल्हाध्यक्ष सचिन पवार जिल्हा संघटक सूरज पवार खटाव तालुकाध्यक्ष दिगंबर शिंगाडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे रणजित पडमलकर राजू जाधव राहुल काटकर अभिजित साळुंके लखन पारसे विश्वराज कट्टे धनराज जाधव अमित दुरगुडे भास्कर कर्वे मयूर जाधव राहुल गायकवाड शुभम भालके नितीन जाधव गणेश रणवरे विक्रम खोमने सुमित दुरगुडे रमेश तरटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज आम्ही सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामधून हजारोच्या संख्येने आज कार्यकर्त्यांचा मनशेमध्ये जाहीर प्रवेश करून घेतलेला आहे आणि राजसाहेबांचे विचार घरोघरी पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि पलटण तालुक्यामध्ये जिथं गाव तिथं शाखा काढण्याचं आम्ही नियोजन सुरू केलेलं आहे आज आम्ही पलटण तालुक्यामध्ये किशनराव काशीद यांना तालुका अध्यक्षपद दिलेला आहे आणि त्यांना आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं आम्ही त्यांच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांनी पक्षवाढीसाठी चांगलं काम करावे सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय धैर्यशील दादा पाटील यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या फलटण तालुका अध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचे विचार आणि माननीय धैर्यशीलदा पाटील यांच्या विचाराने फलटण तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण काम करणार आहोत लवकरच संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा आणि कार्यकर्ते तयार करून एक राजसाहेबांचे विचार प्रत्येक गावामध्ये पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत जसं राजसाहेबांच्या विचारामध्ये जसं गाव विकसित झाले तर संपूर्ण राज्य विकसित होईल संपूर्ण देश विकसित होईल तशाच प्रकारे आम्ही प्रत्येक गावामध्ये राजसाहेबांचे विचार रुजवण्याचा प्रयत्न करून हजारोच्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या राष्ट्र विकासासाठी आम्ही काम करणार आहोत